तर आमच्याकडं झालंय आता ढगाळ वातावरण आणि पाऊस येणार आहे असं वाटतंय, कारण का वातावरणच तसं झालंय. आणि हा सर्व RIT college परिसर आहे तिकडला. हा गेस्ट हाऊस आहे आणि ह्या सर्व आमच्या ओपन गोट्यातल्या गायी आहेत. वातावरण बघा तुम्ही कसं झालंय. तुमच्या इकडे पाऊस आहे का नक्की सांगा. जे कोणी असते लाईव्हला त्यांनी नक्की सांगा तुमच्या इकडे पाऊस आहे का. आणि हा आमचा जुना घर आहे. हा जुना घर दिसतोय तो, तिथं आता सर्व गायी वगैरे असतात. आणि जे कोण लाईव्हला आहेत मेसेज नक्की करा. जे लाईव्हला आहेत त्यांनी मेसेज करा सर्वांनी, जे कोण लाईव्हला आहेत त्यांनी. तर हा सर्व आमचा म्हणजे बाजू बाहेरचा परिसर आहे बघा. संतोष दादा हाय, नमस्कार. अंजलताई हाय, नमस्कार. मगाशी पण मी लाईव्ह घेतली होती, चेहरा दिसत नाही, चेहराच ब्लर दिसायला लागलाय, कारण का वातावरण झालंय आता पाऊस बहुतेक पडेल असं वाटतंय आज. तर चेहराच तिथं दिसत नव्हता. किशोर दादा नाईस. भानुसाहेब हाय ताई, नमस्कार भानू दादा. तुमच्याकडे आहे का पाऊस? आमच्याकडे पावसाचं वातावरण झालंय. आणि रुद्र पण झोपलाय आता. रुद्रला आले झोप, त्यामुळे झोपलाय रुद्र.
उभी राहूनच घेते लाईव्ह, बसून कधी म्हणजे घेते मी कधी कधी बसून लाईव्ह. मीनाक्षी ताई, श्री स्वामी समर्थ. रील बिल काय? हाय महेश दादा, हाय सर्वांना, गुड मॉर्निंग. Shwetajeet लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि जे कोणी नवीन आहेत त्यांनी नक्कीच श्रीराम दादा विटा, ओके, विटामधून बोलता का? सांगली इस्लामपूर. पुणेकर काका नमस्कार, good evening. काय पाऊस वगैरे आहे की नाही पुण्यात? जोश दादा, मी आलो जोश, धन्यवाद जोश दादा. झाले का चहा पाणी वगैरे? नवनाथ दादा हाय. नेवता, सॉरी नेवता, नेवता हाय. पुणेकर काका सर्वांना नमस्कार. मीनाक्षीताई काका नमस्कार. पुणेकर काका बोलतात, मीनाक्षीताई नमस्कार. काय देवसिंग नमस्कार, सर्वांना नमस्कार जे कोणी आपल्या लाईव्हमध्ये आहेत. जोश दादा, हा तुमचं नाव गजानन आहे. असं ठेवते एका साईड. सोमनाथ दादा हाय, नमस्कार. जोश दादा नाही तर झाले, नाही झाले का? आमचं झालं भाऊ, मगाशीच झालंय. क्युटी क्युटपी ताई, तुम्ही बैठकीला जातात का? तर हो, मी जाते. आमच्या इकडे केंद्र बोलतात, केंद्रात जातात. श्री स्वामी समर्थ ताई, ट्रेंडिंग व्हिडिओज. अम्रपित काय अर्मपित, प्लीज काय समजलं नाही मला. पुणेकर काका, अजून बारामतीमध्ये आहे मी. हो का, मस्त, छान व्हिडिओ काढता. मी पण जाणार होती आज, आमच्या मागच आहे वावर, पण नाही जायला भेटलं, कारण का वातावरण पण पावसाचं होता आणि जायचं जायचं ते राहिलंच जायचं.
भाऊसाहेब कुठून आहे? सांगली इस्लामपूर. तुम्ही कुठून बोलता? प्रकाश दादा हाय. साक्षीताई, काय चाललं आहे? काही नाही, निवांत. ज्योतिताई, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ ज्योतिताई, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. किंग हॅकर, धन्यवाद दादा लाईव्हला आल्याबद्दल. हो, झालंय चहा. तुमचं झालं का चहा ज्योतिताई? बद्रीनाथ, हॅलो, नमस्कार. नमस्कार दादा, नमस्कार. ज्योतिताई, लाईक डन, धन्यवाद. ज्यांना आपला व्हिडिओ लाईव्ह वगैरे आवडत असतील त्यांनी नक्कीच लाईक करायला विसरू नका. हितेश दादा हाय, जॉईन, धन्यवाद. आपला व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुष्पाराज, मस्त नाव, मस्त छान आहे. मी कोल्हापूर, आम्ही सांगलीकर दादा. जाहीर अब्बास हाय, धन्यवाद, good evening. उत्तम दादा कुठून आहात? सांगली इस्लामपूर दादा. तुम्ही कुठून आहात? महेश दादा हाय, good evening. पुणेकर काका, ओके बाय, व्हिडिओ काढत आहे. ओके, धन्यवाद काका लाईव्हला आल्याबद्दल. साई कदम, जेवण झालं का? जेवण होऊन दादा चहा झालं. तुमचं झालं का चहा? ज्योतिताई, हो झालं, ओके. नागेंद्र दादा हॅलो, कुठल्या आहात का? सांगली इस्लामपूर दादा. सिद्धू दादा हाय, good evening. एकच मेसेज टाकू नका, जे एकच मेसेज टाकतात ते त्यांनी. तनिष्क, तनिष्क मस्त नाव आहे. काय करता आहात? काय नाही, निवांत. आपली लाईव्ह असते दादा, दिवसातून 2-3 वेळा तरी मी घेते, दोन वेळा तर फिक्स असते. जसं टाईम भेटेल तसं मी लाईव्ह घेते. तर त्याचा फायदा आमच्या चॅनलला असतो म्हणून आम्ही घेत असतो, बाकी काही नाही त्याच्या मागं. अक्षय दादा हाय, नमस्कार. साई दादा हाय, पवन दादा हाय, रॉयल दादा हाय, नरेश दादा हाय, किंग हॅकर दादा हाय, अविनाश दादा जय सद्गुरुताई, जय सद्गुरू अविनाश दादा, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. श्री स्वामी समर्थ. साई दादा, साई दादा एकच मेसेज करू नका हो, बाकीचे पण मेसेज वाचायचे असतात. कंटिन्यू मला 20 मिनटं तरी कंपल्सरी बोलायचं असतं सर्वांसोबत. तर कृपया करून सर्वांनी एक मेसेज हाय टाकल्यानंतर दुसरं काहीतरी मेसेज टाका. जाहीर हॅलो ताई, नमस्कार. जाहीर भैया, कैसे हो आप? मिताल ताई हाय ताई, नमस्कार. मिताल ताई, लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. क्यूटपी ताई, तुम्ही कशावर व्हिडिओ बनवतात? तर मी कॉमेडी व्हिडिओ बनवते, कॉमेडी परत स्वतःच्या वॉईसमध्ये असे जसं जमल तसे माझे व्हिडिओ व्लॉग लाईव्ह असतात. तर ताई नक्कीच सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडल्या तर. कॉमेडी जास्त असतात. सिद्धू दादा नमस्कार. आकाश दादा, अक्षय ढोबले सोलापूर, ओके ओके, धन्यवाद अक्षय दादा.
लाईव्हला आल्याबद्दल. भाऊसाहेब, आम्ही येवळ्यातून आहोत. धन्यवाद. येवळ्यातले भरपूर जण आहेत आपले सबस्क्रायबर दादा. अमोल दादा नमस्कार. अमोल काका. साईताई हाय. साई साई दादा हाय. एकच मेसेज करू नका हो, मी खरंच सांगते, मी डायरेक्ट ब्लॉक करणार आहे जो एक मेसेज करल त्याला. राजेंद्र दादा हाय. जाहीर हॅलो ताई. जो एकच मेसेज करणार आहे त्यांना मी हाईड करणार आहे, खरं सांगते, कारण का मला बाकीचे मेसेज वाचायचे आहेत. नागेंद्र दादा, गुलाबी साडी आणि लाली लाल लाल छान दिसता. धन्यवाद धन्यवाद. चला, गाणं आपल्याला सूट झाला, दादांनी सांगितलं आणि केल्यात व्हिडिओ दादा, नक्की बघा, ह्या गाण्यावर केल्यात मी. पुणेकर काका लाईक डन. धन्यवाद पुणेकर काका. मितालताई, ताई मला पण रिप्लाय द्या ना. तर हो, नक्कीच सर्वांना देते मेसेज. एखादा जर चुकून राहिला तर रिपीट करा, कारण का बाकीचे पण मेसेज आहेत, चुकून एखादा वेळेस होतं तसं, मुद्दाम करत नाही. पण जो एकच मेसेज पाठवतो ना सारखा हाय हाय हाय, मग तो बाय बाय केला जातो. अक्षय दादा, झालं का चहा पाणी? शंकर दादा हाय ताई, नमस्कार शंकर दादा. सुधीर दादा हाय, good evening सर्वांना बरं का, नाहीतर मला एकालाच बोलता असं होईल. राजेंद्र दादा good evening. राजू दादा हाय. राजू दादा स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. झालं का चहा पाणी? जीवन दादा हाय. अविनाश दादा झालं का चहा? राजू दादा लाईक डन, धन्यवाद. Rishikesh Admane hi, how are you dear? I am fine. तुम्ही कसे आहात सांगा ऋषिकेश दादा. राहुल दादा हाय. राजेंद्र दादा हाय. LG हाय. सर्वांना नमस्कार नमस्कार. मैंने अभी अभी सबस्क्राईब किया. ओके, धन्यवाद जाहीर भैया, धन्यवाद. मिताली ताई, माझं मेसेज इग्नोर केलं ताई तुम्ही. कोणतं हो ताई? करा रिपीट करा, एखादं होतं चुकून. खरंच करा मेसेज, नाही तर असं वाटेल तुम्हाला की नाही इग्नोर केलं. तर जो एकच मेसेज करतो ना हाय हाय, त्याचं मी हे केलं, इग्नोर केलं. ताई मिताली ताई, तुमचं कुठला मेसेज राहिला असेल तर नक्की रिपीट करा. जीवन दादा हाय. ज्योतिताई, राजू दादा श्री स्वामी समर्थ. राजू दादा श्री स्वामी समर्थ. वनिता ताई सिम्बॉल टाकलेत. सुलभा पाटील का? नमस्कार ताई, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. ज्यांचे कोणाचे चॅनल असतील त्यांनी नक्की कमेंट करा जाता जाता.
राजेंद्र दादा हाय. मिताल ताई हाय. मिताली ताई हाय. तुमचा कोणता मेसेज राहिला असेल तर रिपीट करा. जीवन दादा हाय. राजू दादा, ज्योतिताई मनापासून नमस्कार. सुशांत दादा नमस्कार. मैंने अभी सबस्क्राईब किया, धन्यवाद. जाहीर भैया, अक्षय दादा, विश्रामबाग सांगली. ओके ओके, धन्यवाद. आम्ही पण सांगली इस्लामपूर. जान्हवी ताई हाय. ताई बऱ्या आहात ना? हो, मी मस्त आहे. तुम्ही कशा आहात सांगा जान्हवी ताई, आणि धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. तुम्ही कशा आहात सांगा. तुषार दादा, तुम्ही खूप सुंदर दिसता ताई. धन्यवाद तुषार दादा. आपला व्हिडिओ पण खूप छान असतात. जर तुम्हाला आवडला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. संतोष दादा, very afternoon, good evening. Angad भैया हाय. दत्ता दादा हाय, नमस्कार. जान्हवीताई, ताई तुम्ही खूप मस्त व्हिडिओ बनवता, तर धन्यवाद जान्हवीताई. सबस्क्राईब करायला विसरू नका. ज्यांना आपल्या व्हिडिओ आवडतात, आपले लाईव्ह वगैरे आवडत असेल तर लाईव्हला आल्यानंतर लाईक डन करायला विसरू नका. प्लस जाता जाता कमेंट करा ज्यांचे चॅनल आहेत त्यांनी, आणि ज्यांना आपल्या व्हिडिओ आवडतात त्यांनी पण नक्की कमेंट करा. सर्वांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. जाहीर दादा हाय हाय हाय. अनिल दादा, मी आलो, लाईक केला आहे, धन्यवाद अनिल दादा लाईक केल्याबद्दल. झालं का चहा पाणी? अक्षय दादा, सांगलीत कुठे? इस्लामपूर. तेजस दादा हाय. विकी दादा हॅलो, good evening. प्रीतीताई, प्रीती मावशी नमस्कार. अनिल दादा 5 नंबर लाईक केला आहे, धन्यवाद धन्यवाद. प्रशांत दादा छान स्माईल. हो, तुमचा असा सपोर्ट कायम राहू द्या आणि माझ्या तोंडावरची स्माईल पण कायम अशीच राहू द्या, कारण का अशीच आहे मी. अमृता दादा, अमृता ताई काय करत आहे तू? तर लाईव्ह आणि निवांत. तुम्ही काय करता अमृता ताई? संतोष दादा खूप सुंदर रूप, धन्यवाद संतोष दादा. आपला व्हिडिओ पण छान असतात, नक्की बघा न विसरता जाता जाता. शुभम दादा जय भीम ताई, जय भीम, जय शिवराय. शुभम दादा धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. प्रीती ताई, प्रीती सोनावणे हाय, कशी आहेस? मी मस्त आहे ताई, तुम्ही कशा आहात? कॉमेडी व्हिडिओ असतात दत्ता दादा आपल्या, म्हणजे मी स्वतःच्या वॉईसमध्ये पण करते, परत कॉमेडी पण असतात, तर नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा विसरू नका. चेतन दादा हाय ताई, नमस्कार चेतन दादा, स्वागत आहे श्वेताजीत लाईव्हमध्ये. जो जसा मला मेसेज करणार आहे त्याला तसंच माझा रिप्लाय असणार आहे.
तेच काय सिम्पली. हाय दीदी, काय करतेस? काय नाही, निवांत. आपली लाईव्ह असते, तर नक्की लाईव्हला येत जावा. व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा. तुम्ही कुठून बोलता? नाव काय तुमचं सांगा. प्रीतीताई good evening ताई, good evening प्रीतीताई. निखिल दादा good evening. Message नाही पण good evening. Okay Shweta, bye. Shri Swami Samarth. धन्यवाद ज्योतिताई लाईव्हला आल्याबद्दल. तुमची लाईव्ह कधी असते? मला नाही थोडं जास्त बिझी शेड्यूल असल्यामुळे नाही थोडं टायमिंग, पण ज्यांची जशी मला टायमिंगमध्ये लाईव्ह भेटेल त्या टायमिंगमध्ये जाईल. तुमचं टायमिंग सांगा, फिक्स फिक्स टायमिंग काय असेल तर. आमच्या गाई आता वरडायला लागल्यात, त्यांचं टायमिंग झालं आहे धारा पाणी, त्यामुळे त्या आता आवाज द्यायला लागल्यात. तर जायचं आता आवरायला. तर व्हिडिओ पण मी टाकते माझ्या ह्याच्या, तर बघत जावा. आम्ही शेतकरी आहोत, रॉयल शेतकरी. तुमचे दाजी थोडे त्यांना म्हणजे आजारी असल्यामुळे नाही ते येत व्हिडिओत, नाहीतर ते पण आले असते व्हिडिओत. अनिल दादा, ज्योतिताई नमस्कार, सर्व ताई दादांना नमस्कार करतायत अनिल दादा. परसू दादा हाय. जीवन दादा जय श्रीकृष्ण, जय श्रीकृष्ण जीवन दादा. निखिल दादा, काका काय करता? काय नाही, निवांत. काय चॅनलचं नाव आहे? नाही आहे. हाय ताई, काय चाललंय? काय नाही दादा, निवांत. चॅनलचं नाव का नाही दिसत तुमच्या? दत्ता दादा, मी तुम्हाला सबस्क्राईब केलं. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. लीलाबाई हाय हाय, नमस्कार ताई. आज भरपूर ताई लाईव्हला आहेत, खरंच मनापासून सर्वांचं स्वागत. दादा पण भरपूर आहेत, तर खरंच सपोर्ट करा सर्वांनी, सपोर्ट करायला विसरू नका. राजू दादा, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. हो, खरं आहे शब्द हा स्वामींचा. ज्यांच्या मागे स्वामी आहेत त्यांना कशाचे म्हणजे कोणालाच घाबरायची गरज नाही. आणि हा अनुभव प्रत्येकाला आलेला आहे जे स्वामी भक्त आहेत त्यांना. नीलू दादा हाय दीदी, good evening, good evening Neelu दादा. गणेश दादा,
इकडे welcome thank you
Ganesh दादा you beautiful sister. धन्यवाद धन्यवाद दादा. गणेश दादा, आपला व्हिडिओ पण छान असतात, तर नक्की बघा, नक्की बघा खरंच. नागेंद्र दादा, सबस्क्राईब केलं आहे तुम्हाला. Have a great day, have a great day. धन्यवाद धन्यवाद नागेंद्र दादा. आणि खरंच तुमच्यासारखी माणसं लाईव्हला आल्यानंतर बरं वाटतं. मागाशी मी लाईव्ह घेतली होती, पण कमेंट जसं जसं यायला लागल्या मग ते मूडच जातं बोलायचं, काय बोलायचं यांच्याशी असं होतं. पण ज्यावेळेस चांगली माणसं असतात ना बोलायला, त्यावेळेस बरं वाटतं, लाईव्ह पण छान होतं.
साई दादा हाय. चला आता जाणार आहे बॅक, 2 मिनटात काय मेसेज असतील ते वाचणार आहे. तर आता सर्व आमची जो संसार आहे ना गोठ्यातला तो ओरडायला लागला आहे. शेरडं गाई भरपूर आहे संसार, तो ओरडायला लागलाय. तर आता त्यांच्याकडे पण लक्ष दिला पाहिजे. सगळं हँडल करायला लागतं इकडलं तिकडलं घरातलं. तर नक्की सपोर्ट करा तुमच्या ताईला. व्हिडिओ पण असतात माझ्या. प्रिया ताई हाय, मी जानकी. छान नाव आहे जानकी, खरंच छान नाव आहे. good evening ताई, झालं का चहा पाणी? साई दादा हाय, good evening. तर आवाज येत असेल बाहेरचं तुम्हाला, तर आत्ताच दाखवलं तुम्हाला मी. हा आमचा संसार बघा. त्या केली वरडून इथून शिर्डी आणि ह्या सर्व आमच्या गायी आहेत. झालंय की त्यांचं पाणी वैरण वगैरे टायमिंग झालंय की नाही. केंद्र नागेश केंद्रे दादा हाय. आता मेसेज फास्ट वाचणार आहे. मेसेज ज्यांचे लेट आता आलेत त्यांनी नक्की 8:30च्या लाईव्हला या तुम्ही, तेव्हा आपण बोलू. कारण काय आहे ते मेसेज मी वाचणार आहे आणि बॅक जाणार आहे. परत माझं वाईट वाटतं की मेसेज वाचले नाही तर. नागेश दादा हाय. निखिल दादा काय करता, म्हणजे काय करता काम का? हाऊस वाईफ आहे मी दादा. नागेश दादा खूप छान ताई दिसता हो तुम्ही. धन्यवाद दादा, आपला व्हिडिओ पण छान असा. सचिन दादा हाय. तेजस्विनी ताई नमस्कार. हाय दी, नमस्कार तेजस्विनी ताई. गणेश दादा आप कहाँ से हो? सांगली इस्लामपूर. गणेश दादा सांगली इस्लामपूर. राजू दादा ये ग ये ग विठाबाई माझ्या पंढरीची आई. होय होय वारकरी पाहे पंढरी, पहावा पंढरपूर की पहावा इस्लामपूर.
हॅलो.
श्वेताताईचा चॅनलमध्ये जशी काय पंढरीच भरली आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. धन्यवाद राजू दादा, छान मेसेज केलाय खरंच. Welcome P Raju nice Sangli. नाव तुमचं राजू आहे का? तर काय मेसेज केलंय ते समजलं नाही. प्रिया ताई, प्रिया पाटील काय good evening, good evening.
कुठं बाबा?
Language थोडी म्हणजे वेगळ्या अशा ह्याच्यात केलं आहे, त्यामुळे ते मेसेज एकदम छोटा आहे, त्यामुळे वाचता येत नाही.
अरे चालू आहे रे, जा की येतोय.
अक्षय दादा सबस्क्राईब केलं ताई, धन्यवाद सबस्क्राईब केल्याबद्दल.
होय की, निघाले की सगळं. इथं आले सकाळी तेच का?
कुमार बापू काय सावंत हाय. अनिल दादा कुठले आहे ताई, आपण कसे आहात? मी मस्त आहे, तुम्ही कसे आहात? विशाल दादा good evening, good evening. Raju दादा आजचे शॉर्ट व्हिडिओ अप्रतिम आहेत, धन्यवाद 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 राजू दादा. हेमंत श्री स्वामी, हेमंत दादा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. क्यूटपी ताई तुमचे काय कॉन्टंट काय असतात व्हिडिओ? मी फक्त कॉमेडीच करत असते, कॉमेडीचे व्हिडिओ करते स्वतःच्या ह्याच्यात. आता आता जमायला लागले, म्हणजे जरा जरा ट्राय करायला लागले. आणि ब्लॉग वगैरे जास्तीत जास्त आता ब्लॉगवर मला टायमिंग द्यायचा आहे, पण काय करणार, थोडासा प्रॉब्लेम असल्यामुळे नाही जमत. पण जसं जमल तसं मी ब्लॉग पण टाकणार आहे. तर नक्की सपोर्ट करा सर्वांनी.
कॉमेडीच करते मी जास्तीत जास्त. राजू दादा ओके ओके, ठीक आहे राजू दादा, समजलं मला. विशाल दादा सांगली इस्लामपूर. प्रसाद दादा हाय. तानाजी दादा हाय. सागर दादा हाय. ताई हाय. काय तुम्ही हाय? गुड लाईफ प्रॉपर काय समजलं नाही मला, पण good evening. सुजाताई नमस्कार, सर्वांना नमस्कार. सुजाताई लेट पण थेट. आता आम्ही जाणार आहोत बॅक, कारण का बाहेर आवरायचं आहे. झालं आता टायमिंग त्यांचं, त्यामुळे बाहेरचं पण आवरायला लागतं. पण धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. राजू दादा, सुजाताई नमस्कार. अक्षय दादा सबस्क्राईब केलं ताई, धन्यवाद. आज भरपूर जणांनी लाईव्हला सबस्क्राईब केले वाटतं, बोलतात सर्वजण, तर खरंच मनापासून धन्यवाद. विपिन दादा हाय. रोहित रोहित दादा हाय. सागर दादा, ताई तुम्ही माझा मेसेज का रिप्लाय नाही दिला? मला समजलं नाही हो तुमचा मेसेज, नाहीतर रिप्लाय दिला असता मी. सुजाताई, राजूदादा नमस्कार. मारुती दादा हाय ताई, मी शिराळा तालुका, तू कुठून? सांगली इस्लामपूर. रामसिंग हाय वहिनी, जय श्रीराम बोला. जय श्रीराम. राजपूत दादा हाय. अण्णा दादा काय समजलं. सागर दादा अरे दुनिया से तुम्हें रिप्लाई देता.